नमस्कार मंडळी. ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह आणि रणजित सर रेमाळकर यांचा काळजाचा तुकडा म्हणजेच आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा. खरं तर सर्जा हा सरांच्या नावासाठी जीवाचा रान करून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रत्येक मैदानामध्ये धावतोय. ज्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा जाईल त्या मैदानामध्ये रणजित सर रेमाळकर हे नाव निघतंय आणि सर्जा खरं तर मालकाच्या नावासाठी जीवाचा रान करून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पळतोय. सरांचं नाव जिवंत ठेवतोय, सरांचं नाव अजरामर ठेवतोय, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा. सर्जा सरांचं नाव ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक जिवंत आणि अजरामर ठेवतोय. कुठंतरी सरांची कमी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रेक्षकांना भासते, पण जे काही सरांची कमी थोडी भासू देत नाही तो म्हणजे आपला लाडका सर्जा. ज्या मैदानामध्ये, ज्या अड्ड्यामध्ये सर्जा पळाला जाईल त्या अड्ड्यामध्ये गुलाल मिळवतो आणि सरांचं नाव आणखीन उंचीवरती कसं जाईल या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तो सर्जा सध्या लक्ष आपल्या पळाच्या वेगावर देतो आणि पळाच्या वेगाने पळून आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा सरांचं नाव ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतो. खरं तर सरांचं नाव हिंदकेसरी सर्जा सध्या जिवंत आणि अजरामर ठेवतोय. पण कानावरती ऐकायला येतं की मध्येच सर्जा विकायचा ठरला आणि सर्जाचा व्यवहार होणार आणि सर्जा आता दुसऱ्याच्या दावणीला जाणार आणि सरांच्या नावासाठी हिंदकेसरी सर्जा हा नाही पाळणार. जे काय अड्ड्यामध्ये सरांच्या नावासाठी हिंदकेसरी सर्जा पळतोय, पण रणजित सर निंबाळकर हे नाव निघणार नाही, कारण की सर्जा दुसऱ्याला विकला तर हे नाव निघणार नाही. कुठंतरी जे काय सर्जा सरांचं नाव जिवंत ठेवतो, सरांचं नाव अजरामर ठेवतो, ते नाव नंतर सर्जा विकल्यानंतर राहणार नाही. तर खूप दुःख वाटतंय. अंकिताताई निंबाळकर यांनी सर्जा विकायचा विषय काढला आणि सर्जा फॅन क्लब आणि जे काही स्वतः विठ्ठल नाना यांच्यावरती प्रेम करतात लोक आणि सरांवरती खूप सारे प्रेक्षक प्रेम करत होते आणि सरांवरती कायम करतात. आपल्यामध्ये सर नसले तरी पण हे जे काही सर्जाचा विषय विकायचा आला, कानावरती ऐकायला आला प्रत्येक शर्यत शौकीनांच्या, तेव्हापासून खरं तर शर्यत शौकीन भडकलेच. कारण की रणजित सर निंबाळकर यांच्या वडिलांनी सांगितलं की सर्जा नाही पळला तरी चालेल, पण सर्जा हा कायम जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत सरांच्या नावासाठीच पळाला पाहिजे आणि सर्जा हा म्हणजेच त्यांच्या दावणीला राहायला पाहिजे असं त्यांच्या कुटुंबाची इच्छा आहे आणि सर्व सर्जा प्रेमींची इच्छा आहे. खरं तर सर्जा जर विकला तर सरांचं नाव कुठंतरी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक कमी होईल, कारण की सर्जामुळेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सरांचं नाव इतक्या उंचीवरती, इतक्या टोकावरती आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील अगदी कमी वेळेमध्ये सर्जाने सरांचं नाव अजरामर आणि सर्वात मोठं केलं आहे. त्यामुळे जर सर्जा जर विकला आणि सरांचं नाव जर सर्जाला जर लागत नसेल तर हे कुठेतरी दुःखाची बातमी आहे आणि ही खरंच नाराज होण्याची जरा आवश्यक बातमी आहे. कारण की जे काही सर्जामुळे सर ह्या अड्ड्यामध्ये आलते आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आले. सर या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आले आणि सर्जात जर सरांच्या नावासाठी नसेल पळत तर दुसऱ्याच्या नावासाठी पळत जर असेल तर विकल्यानंतर तर पाळणारच. हे एक कुठंतरी दुःखद बातमी आहेच. सर्जा खरं तर विकायला नाही पाहिजे, कारण की एक सरांचं नाव जिवंत आणि अजरामर ठेवतोय तो म्हणजेच हिंद केसरी सर्जा. विठ्ठल नाना तर जीवाचा रान करून नवनवीन खोंड घेतात आणि सरांचं नाव ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जिवंत आणि अजरामर ठेवतात. आपण बघतोय विठ्ठल नानाने 4-5 खरेदी केल्या, नाग्या केला, सर्जा जे काही दुसऱ्याच्या दावणीला नेला अंकिताताई निंबाळकर यांनी. त्यानंतर नानांनी 4-5 खरेदी केल्या, बदला केला, नाग्या केला. छोटा सर्जा देखील सरांच्या विठ्ठल नानाच्या दावणीला आहे. म्हणजेच सरांचं नाव या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कसं जिवंत राहील आणि कसं टॉपला राहील हे काम नक्कीच विठ्ठल नाना करतात. पण स्वतः सर्जा जर नसेल सरांच्या नावासाठी पळत तर विकला तर हे कुठं दुःखद आहे. कारण की जे काय सरांचं आणि सर्जाचं नातं आहे एकदम आपण बघतोय कसं होतंय आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक अतूट नातं होतं त्यांचं, मालकाचं आणि एक बैलाचं. कारण तर जेव्हा काय सरांची अशी गोष्ट झाली अशी, तेव्हापासून खरं तर सर्जा जीवाचं रान करून आणि जीवाचं पाणी करून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये वेगाने पळतो आणि आपल्या मालकाचं नाव कसं वरती जाईल आणि कसं कायम टॉपला राहील याच्याकडे लक्ष देतो. विठ्ठल नानाकडून नंतर सर्जा गेला दुसऱ्याच्या दावणीला, अंकिताताई निंबाळकर यांनी नेला. तेव्हाही खरं तर लाखो शरदप्रेमी, सर्जाप्रेमी हे नाराज झाले, कारण की विठ्ठल नानामुळेच ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये हिंद केसरी आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आलते आणि विठ्ठल नानांनी आणि सरांनी मिळूनच सर्जाचा व्यवहार केलता. आणि त्यानंतर हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्जा आला आणि सर्जा हा विठ्ठल नाना यांच्या दावणीला आला. आणि खरं तर सर्जा हा विठ्ठल नाना यांच्याच नावावरती होता, कारण की सरांचा विश्वास त्या एका व्यक्तीवर होता. तर सर्जा विठ्ठल नाना यांच्या दावणीला नाही, दुसऱ्याच्या दावणीला आहे, पण सरांच्या नावासाठी पळतोय. पण विकला तर सरांच्या नावासाठी नक्कीच सर्जा नाही पळणार, सरांचं नाव सर्जाला नाही लागणार. पण नक्कीच त्यांचा वैयक्तिक काही विषय असेल अंकिताताई निंबाळकर यांचा, त्यांना विकायचा का नाही. पण आपण बघतोय सध्या सोशल मीडियावरती बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खूप सारी काही चर्चा चालू आहे सर्जाच्या व्यवहाराबाबत. पण जर काय सर्जा विकायचा असेल तर नक्कीच विठ्ठल नाना यांच्या दावणीला द्यायलाच पाहिजे. विठ्ठल नाना देखील सर्जाला विकत घेईल सरांच्या नावासाठी आणि सरांचं नाव कसं जिवंत राहील यासाठी. कारण की आपण बघतोय सरांच्या नावासाठी एक तो व्यक्ती कसा धडपडतोय आणि सरांचं नाव कसं जिवंत राहील, सरांचं नाव कसं वरती जाईल याकडे लक्ष देतो. तो म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आपले सर्वांचे लाडके नामांकित आणि टॉप जॉकी म्हणजेच विठ्ठल ड्रायव्हर उत्करम. खरं तर विठ्ठल ड्रायव्हर यांनी शब्द दिलेला आहे, जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत ह्या नादात आहे तोपर्यंत रणजित सर निंबाळकर हे नाव बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रत्येक जोपर्यंत आपला नंदी पळेल तोपर्यंत अड्ड्यामध्ये निघेल म्हणजे निघेलच. खरं तर सर्जा विठ्ठल नाना यांच्या दावणीला पुन्हा परत यायला पाहिजे, कारण की लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण आहे. जे काय मॅडमला दुसरीकडे विकायचा असेल तर नक्कीच विठ्ठल नानाला सर्जा द्यायलाच पाहिजे, कारण की सरांचं नाव ही ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जिवंत राहील आणि अजरामर राहील. जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत विठ्ठल नानाच्या दावणीला राहील असे विठ्ठल नाना बोलले होते. म्हणजे असं सर्जावरती प्रेम असलेलं आणि त्या एका व्यक्तीवरती प्रेम असलेलं विठ्ठल नानाचं. खरं तर हे गोष्ट ऐकल्यानंतर खरंच प्रत्येक शर्यत शौकीन हा एक धक्कादायक झाला आणि प्रत्येकाला एक दुःखित बातमी भेटली, कारण की सर्जा जर विकला तर हा एक मोठा धक्का असू शकतो, पण नक्कीच सर्जा विकायला नाही पाहिजे आणि विकायचा असेल तर विठ्ठल नानाला द्यायला पाहिजे विकत. विठ्ठल नाना नक्कीच घ्यायला तयार असेल, कारण की सरांच्या नावासाठी आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना जीवाचं रान करतात. कसं वरती जाईल या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये हे सध्या विठ्ठल नाना त्याच्याकडे लक्ष देतात. नक्कीच सर्जा विठ्ठल नानाच्या दावणीला एकदम शोभून दिसतोय आणि जे काही विठ्ठल नानाचं आणि सर्जाचं नातं 1.5 ते 2 वर्षामध्ये झालं ते आपण बघतोय, कारण की विठ्ठल नानाचं एक जीवापार प्रेम असलेलं त्या नंदीवरती, सर्जावरती, पण नक्कीच त्यांना खूप दुःख झालंय. आपण बघतोय 1 ते 1.5 महिन्याच्या नंतर आधी सर्जा जेव्हा विठ्ठल नानाच्या दावणीवरून चालला होता तेव्हा आपण बघितलंच काय क्षण होता तो. पण नक्कीच ते काय वैयक्तिक त्यांचा एक काही विषय असेलच, पण नक्कीच सर्जा विठ्ठल नानाच्या दावणीला पाहिजे असं संपूर्ण शरद शौकीनांचंही मत आहे. आणि सर्जा विठ्ठल नानाच्या दावणीलाही शोभून दिसतोय आणि त्या व्यक्तीने, त्या माणसाने एक शब्द दिलता, जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत विठ्ठल नानाचाच आहे आणि विठ्ठल नाना त्याचे स्वतः मालक आहे असे रणजित सर निंबाळकर हेही बोलले होते. म्हणजेच की विठ्ठल नाना आणि सरांचं नातंही एकदम मजबूत होतं आणि एकदम अतूट नातं होतं. एकूण एकावरती भरोसा आणि नानावरती संपूर्ण विश्वास होता. सरांना वाटत होतं नाना जे करेल ते योग्यच आहे, जे काय अड्ड्यामध्ये संपूर्ण नियोजन विठ्ठल नानाच करायचे. पण नक्कीच सर गेल्यानंतरही सरांच्या नावासाठी विठ्ठल नानाने सर्जा चांगलाच मैदानामध्ये पळवला, पण मध्येच काहीतरी अडचणी आल्या आणि सर्जा विठ्ठल नानाच्या दावणीवरून गेला. त्यानंतर महिना 1.5 महिना दुसऱ्याच्या दावणीवर राहिला आणि गपकन गोष्ट ऐकायला येते की सर्जा विकायचा काढलाय. खरं तरी दुःखद बातमी आहे. खरं तर सर्जा विकायला नाही पाहिजे.
तर बघूया पुढं काय घडतं काय नाही सर्जाविषयी अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तुम्हाला काय वाटतं नक्कीच विठ्ठल नानाच्या दावणीला पुन्हा सर्जा यायला पाहिजेच, कारण की जे काही सर बोललेले आहे मागं आपण बघतोय सोशल मीडियावरती खूप काही व्हिडिओ आहे. सर बोललेले होते की सर्जा हा कायम विठ्ठल नानाचाच आहे आणि विठ्ठल नानाच्या नावाचा आहे. पण मध्येच असं घडलं म्हणून ते काही आपण काही करू शकत नाही कोणीच. पण तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल नक्कीच कळून नक्कीच सांगा. आणि सर्जा पुन्हा विठ्ठल नाना यांच्या दावणीला यायलाच पाहिजे, कारण की जे काय अतुटनाथ आणि जे काही शोभून दिसतं विठ्ठल नानाच्या दावणीला हिंद केसरी सर्जा, तो एकदम भारी आणि छान दिसतोय. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.